नमस्कार मित्र, पर्यावरणाची चळवळ चालवणारी ग्रेटा थनबर्ग आज जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली आहे. चळवळीच्या माध्यमातून त्यांनी जनजागृतीचं उभा केलेलं कार्य हे अतुलनीय आहे, यात शंकाच नाही. मात्र त्यांच्या या कार्यामुळं त्या जगाच्या कानाकोपऱ्यात तर पोचल्या आहेतच, मात्र फ्रायडे फॉर फ्युचर ही एक जागतिक पातळीवरची चळवळ बनलेली आहे. मात्र अनेक लोक असे असतात की ती लोक फक्त पर्यावरणासाठी, निसर्गासाठी असं न म्हणता आपलं दैनंदिन ते कामच आहे आणि आपण ते जपलं पाहिजे अशा प्रकारचं उद्दिष्ट मनाशी बाळगून कार्यरत असतात. ही लोक दररोजचं आपलं नित्यनेमानं काम करत असताना ते इतकं जोडत जातात की त्यातून भव्य दिव्य काम उभं राहतं आणि ते काम इतकं भव्य दिव्य होतं की जगाच्या शेवटी ते नजरेत येतं आणि त्यानंतर त्यांना प्रसिद्धी मिळते किंवा लोक त्यांना ओळखायला लागतात. जागतिक पातळीवरती जंगलांचा विश्वकोश, जंगलातील झाडांचा विश्वकोश म्हणून ओळखल्या गेलेल्या तुलसी गौडा या अशाच व्यक्तिमत्वापैकी एक. तुलसी गौडा यांचा जन्म कर्नाटकातील कर्नाटकच्या उत्तर भागातील एका होन्नाली नावाच्या खेड्यात झाला. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची. आई वडील दोघंही मजुरी करत होते. मात्र तुलसी गौडांचं दुर्दैव असं की त्यांना काही कळायच्या अगोदरच, म्हणजे वय वर्ष अवघं दोन तीन वर्ष असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. वडिलांचं निधन झाल्यानंतर घरची संपूर्ण जबाबदारी आईच्या डोक्यावर येऊन पडली. आई एका रोपवाटिकेमध्ये काम करत असत. आईच्या बरोबर तुलसी गौडा त्या रोपवाटिकेत फिरायला लागल्या आणि हळूहळू झाडांचा आणि त्यांचा संपर्क यायला लागला. नंतर दहा बारा वर्षाच्या असतानाच त्यांचं लग्नही झालं. या तुलसी गौडांचा जन्म एकोणीसशे सदोतीस किंवा अडोतीसचा असावा. त्यांना त्यांच्या जन्माचं नेमकं सालही माहीत नाही. अशा परिस्थितीत शाळेचं तोंड कधीही न पाहिलेल्या तुलसी गौडा या काम करत असतानाच त्यांचं वय वर्ष दहा बारा असताना लग्न झालं. वयानं अतिशय ज्येष्ठ असलेल्या माणसाबरोबर त्यांचं लग्न झालं आणि पती सुद्धा अत्यंत गरीब घरातले असल्यामुळं मजुरी ही त्यांची काही सुटली नाही. नवरा बायको दोघेही मजुरी करायचे आणि मजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवत असत. त्या स्वतःही एका रोपवाटिकेमध्ये मजूर म्हणून काम करायला लागल्या आणि वयाच्या दहाव्या वर्षापासून मजुरी घेऊन काम करणाऱ्या त्या एक मजूर म्हणून रोपवाटिकेमध्ये कार्यरत राहिल्या. मात्र रोपवाटिकेत काम करत असताना मालकाने सांगितलेलं किंवा साहेबांनी सांगितलेलं काम एवढं काम न मनामध्ये न घेता त्या मनापासून काम करत होत्या. त्यामुळं हातात घेतलेल्या बिया लावल्यानंतर कुठल्या प्रकारच्या बिया रुजतात, कुठल्या बिया रुजत नाही याचं हळूहळू त्यांना ज्ञान व्हायला लागलं. हे ज्ञान घेत घेत त्यांचे दिवस जात होते आणि त्या सरकारी रोपवाटिकेमध्ये काम करत असताना अनेक वनस्पतींची, अनेक प्रकारच्या वनस्पतींची लाखो रोपं, कोट्यावधी रोपं त्यांनी तयार केली. ही रोपं वेगवेगळ्या भागामध्ये लावायला नेली जात असत. या रोपांच्या पासून फॉरेस्ट डिपार्टमेंट अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत होतं. त्या ठिकाणी काम करत असलेले एक अधिकारी यांच्या लक्षात आलं की तुलसी गौडा ह्या फक्त काम करत नाही तर त्यांच्याकडे वनस्पतीबद्दलचं विशेष ज्ञान आहे. त्यांना तीनशे पेक्षा जास्त वनस्पतींचं सखोल ज्ञान आहे. झाडाच्या बिया कशा निवडाव्यात, मातृझाड कुठलं असावं, कोणत्या झाडाच्या बिया चांगल्या असतात, कुठल्या बिया रुजतात, कुठल्या बिया रुजवण्यासाठी कोणती प्रक्रिया करावी लागते, या प्रकारची सर्व इत्यंभूत माहिती त्यांच्याकडे आहे. ती माहिती पण एक दोन झाडाची नव्हे तर तीनशे पेक्षा जास्त झाडांची माहिती तुलसी गौडा यांनी तोपर्यंत अवगत करून घेतलेली होती. शाळेचं कुठलंही तोंड न पाहिलेल्या, कुठल्याही प्रकारचे वाचन संस्कार न झालेल्या अशा या तुलसी गौडा निसर्गाच्या शाळेत मात्र अधिक परिपक्व होत होत्या. अनुभवातून घेतलेलं ज्ञान हे त्यांना अधिकाधिक परिपक्व करत होतं आणि हे परिपक्व झालेलं ज्ञान येल्लाप्पा नावाचे त्यांचे एक वनाधिकारी होते, त्यांच्या लक्षात आलं. जवळपास त्यांचं तुलसी गौडा यांचं वय वर्ष पन्नास असताना त्यांच्या पतीचंही निधन झालं. तोपर्यंत त्यांना मुलं बाळं झालेली होती, सुना आलेल्या होत्या आणि त्यांच्यामध्ये कार्यरत असताना सुद्धा त्या रोपवाटिकेतलं आपलं काम मात्र रोजंदारी मजूर म्हणून नित्यनेमानं करत होते. येल्लाप्पा यांच्या शिफारशीनुसार त्यांना नोकरीमध्ये कायम करण्यात आलं. नोकरीमध्ये कायम झाल्यानंतर त्या सत्तर वर्ष वय होईपर्यंत त्या Nursery मध्येच कार्यरत राहिल्या. अवघ्या बारा वर्षाची कायम सेवा त्यांना करता आली. या सेवेमध्ये त्यांनी अधिक जोमना जोमाने काम केलं, वेगवेगळ्या प्रकारची रोपं तयार केली, ती लावायला पाठवली आणि एवढंच नाही तर त्या स्वतःही झाडं लावत राहिल्या. अशी त्यांनी लावलेली झाडं किती असावीत?
काही लोकांच्या मते त्यांनी हजार झाडं लावली, दोन हजार झाडं लावली, तीस हजार झाडं लावली. त्यांना ज्यावेळेस हा प्रश्न विचारतो तर त्या त्यावेळेस म्हणतात, मला माहीत नाही, कदाचित लाखो, कदाचित कोटी झाडं मी लावलेली असते. खरंच त्यांनी अशा प्रकारची झाडं लावली. यामध्ये त्यांचं उल्लेखनीय कार्य असं की त्यांनी तीनशे पेक्षा जास्त वनौषधी ओळखल्या होत्या की ज्यांचा आजही कर्नाटक प्रांतामध्ये आयुर्वेदिक औषधामध्ये किंवा झाडपाल्यापासून बनवल्या जाणाऱ्या औषधामध्ये उपयोग केला जातो. या वनस्पतींची रोपं तयार करणं, या झाडांची रोपं तयार करणं, त्यांची लागवड करणं आणि त्यांना जपणं हे कार्य त्या सदोदित करत आहे. सुदैवानं त्यांना इतर वृक्षप्रेमींच्या सारखी, विशेषतः थिमक्कांच्या सारखी अवहेलनेची वागणूक मिळाली नाही. उलट गावातील लोक त्यांना झाडांची देवता, जंगलाची देवता असं संबोधू लागले. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लावलेली झाडं ही तितक्याच जोमानं वाढत होती आणि गावाच्या भोवती अतिशय सुंदर अशी वृक्षराजी तयार झालेली होती. जवळ अवघी बारा वर्षाची कायम सेवा केल्यानंतर निवृत्त झालेल्या या तुलसी गौडा सर शासकीय Nursery मध्ये मात्र त्यानंतर जात नव्हत्या. मात्र एखादं वेगळ्या प्रकारचं बियाणं मिळालं, एखादं दुर्मिळ प्रकारच्या झाडाच्या बिया मिळाल्या तर त्या लहान मुलीच्या उत्साहानं त्या याच्यामध्ये रोपवाटिकेत जात आणि त्या बियांच्या पासून झाड रोपं तयार करण्यासाठीची सर्व प्रक्रिया पूर्ण करत असत. तुलसी गौडा या त्यानंतर आपल्या घरच्या कुटुंबामध्ये रममाण झाल्या. तिथंही त्या रोपं तयार करत होत्या, झाडं लावत होत्या आणि आपल्या मुलांना, नातवंडांना अशा प्रकारचे झाडं लावायचे संस्कार देत राहिल्या आणि त्यामुळंच गावातील लोकांच्या आदरास त्या पात्र ठरल्या. दुर्मिळ प्रकारच्या वनस्पती, दुर्मिळ प्रकारची झाडं लावणं, जगवणं हे त्यांच्या आयुष्याचं मिशन बनलेलं होतं. अशा प्रकारे त्यांनी लावलेल्या झाडांची छाया आज त्या भागातील लोकांना मिळते. त्या लोकांना आजही त्या झाडांच्या पासून औषधासाठी बिया, पानं, फुलं, फळं, मुळं हे सगळं काही मिळू शकतं. या त्यांच्या कार्याची दखल घेत येल्लाप्पा यांनीच त्यांचा प्रियदर्शनी वृक्षमित्र पुरस्कारासाठी शिफारस केली आणि त्यांना एकोणीसशे शहाऐंशी साली भारत सरकारचा प्रिय इंदिरा प्रियदर्शनी वृक्षमित्र पुरस्कार मिळाला. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली कर्नाटक राज्य सरकारने कन्नड राज्योत्सव पुरस्कार दिला.
हे पुरस्कार त्यांच्यासाठी कुठलेच किंमत ठेवत नव्हते, कारण त्यांच्या मते पुरस्कारानं माणसं मोठी होत नाहीत, त्याचं दैनंदिन जीवन बदलत नाही. मात्र लोकांनी झाडांच्या वरती प्रेम करायला पाहिजे, झाडांना आपण जपलं पाहिजे. साधं सोपं तत्वज्ञान त्या सांगत होत्या. त्यांच्याकडे फारसं संवाद कौशल्य नव्हतं, मात्र त्यांनी केलेलं कार्य हे डोंगरा एवढं होतं. या कार्याची दखल संपूर्ण समाजाने घेतली, संपूर्ण जगाने घेतली आणि दोन हजार वीस साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने भारत सरकारने सन्मानित सुद्धा केलं. झाडामुळं आपलं जीवन आहे. पर्यावरणाविषयी मानवानं जागरूक राहिलं पाहिजे. झाडं लावणं आणि जगवणं ही आपलं आद्य कर्तव्य आहे असं मानणाऱ्या तुलसी गौडा हे आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत त्याच पद्धतीनं राहिल्या आणि त्याच पद्धतीनं त्यांनी आपल्या आयुष्याची सांगताही केली. आपल्या घराजवळ, आपल्या आजूबाजूच्या परिसरात ज्या ज्या ठिकाणी झाडं लावता येणं शक्य होतं त्या त्या ठिकाणी त्यांनी झाडं लावली, त्या त्या ठिकाणी त्यांनी झाडं जगवली आणि त्या झाडांची आज सावली ठेवून त्या डिसेंबर महिन्याच्या चोवीस तारखेला दिवंगत झाल्या. त्या आज गेलेल्या असल्या तरी त्यांनी केलेलं कार्य इतकं उत्तुंग आहे की त्यांना मानाचा मुजरा हा करावासा वाटतो. ज्या वेळेस आपल्याला सर्व नैसर्गिक संसाधनांची तूट जाणवत आहे, कमतरता जाणवत आहे आणि माणसाला जगण्यासाठी जल, जंगल आणि जमीन यांचा समतोल राखण्याची गरज आहे, त्यावेळेस कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता, कुठल्याही पुरस्काराची अपेक्षा न ठेवता आयुष्यभर तेच कार्य करत राहिलेल्या तुलसी गौडा या अतिशय समाजोपयोगी पर्यावरण रक्षणाचं कार्य करत जगल्या. त्यांच्या चरित्रापासून, त्यांच्या जीवनापासून आपण सुद्धा किमान एक तरी झाड लावलं पाहिजे, जगवलं पाहिजे आणि त्याची छाया, त्याची फळं पुढच्या पिढीला दिली पाहिजेत हा संदेश घेतला तरी खूप झाला. धन्यवाद.